अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, अडलेल्या प्रत्येक कामांमध्ये मार्ग भेटण्यासाठी, कर्जातून मुक्तता होण्यासाठी आणि आयुष्यात प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी एंजल नंबर सांगणार आहे. बघा, जसं की संख्याशास्त्र असतं, पुरातन शास्त्र असतं, धर्मशास्त्र असतं, प्रत्येक शास्त्राच्या आधारे आपण काही गोष्टी पाळत असतो, त्यातील काही गोष्टी आपण करत असतो. तसंच जे अंकशास्त्र आहे, या अंकशास्त्रातील जर काही अंक आपण जर आपल्या गरजेनुसार वापरले किंवा काही अंकांचा जर आपण उपयोग केला तर ते अंक आपल्या आयुष्यात प्रभावी ठरतात. यातीलच एक अत्यंत प्रभावी असणारा अंक ज्याला आपण एंजल नंबर म्हणू शकतो, हा एंजल नंबर तुम्हाला सांगणार आहे. या एंजल नंबरचा जर तुम्ही योग्य पद्धतीने वापर केला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला मिळत जाईल. बरीच लोक तुम्ही बघितली असेल, तुम्ही स्वतःही त्याच्यामध्ये असाल की एखाद्या महिन्यातून एखादी स्पेसिफिक तारीख असली, वीस तारीख, पंचवीस तारीख, की ती तारीख आपल्याला लकी वाटते. बरोबर महिन्याची वीस तारीख आली की आपण म्हणतो की आज माझ्यासोबत काहीतरी चांगलं घडणार, कारण प्रत्येक महिन्याच्या वीस तारखेला माझ्या आयुष्यात काहीतरी मला चांगली बातमी मिळते किंवा काहीतरी चांगलं घडतं. बऱ्याच वेळा आपलं दुकान वगैरे असलं की आपण त्या आपण स्वतः असं म्हणतो की त्या दुकानामध्ये मी जर पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची साडी घेऊन घालून गेली की गिऱ्हाईक खूप वाढतं. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी आपण स्वतः मांडतो, ह्या गोष्टी आपण स्वतः अनुभवतो. बघा, संख्याशास्त्र हे अत्यंत प्रभावी शास्त्र आहे. यातील जर नंबरचा तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य पद्धतीने वापर केला तर आयुष्यात त्याचा लाखो पटीने आपल्याला लाभ होतो. त्यातील त्यातीलच हा अत्यंत प्रभावी असणारा नंबर मी तुम्हाला सांगणार आहे, जो तुम्हाला पूर्ण श्रद्धेने, मनापासून, विश्वासाने वापरायचा आहे. जर पूर्ण पॉझिटिव्हिटीने तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला मी सांगते दोन दिवसाच्या आतही तुमचं काम होईल. पण जर मनात निगेटिव्हिटी ठेवली, मनात किंतु परंतु असे विचार असले तर दोन महिनेही खूप आहे. ठीक आहे, आता काय उपाय आहे, कुठला एंजल नंबर कसा वापरायचा आहे हे सगळंच पुढे तुम्हाला व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला हा जो एंजल नंबर आहे हा शक्यतो कुठल्या दिवशी <coughs> वापरायचा, शुक्रवारच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी, गुरुवार किंवा शुक्रवार या दोघांपैकी कुठल्याही दिवशी तुम्ही हा वापरू शकता. म्हणजे तिथून या उपायाची सुरुवात करायची आहे. यासाठी तुम्हाला हिरव्या शाईचा किंवा लाल शाईचा एक पेन लागणार आहे. लक्षात ठेवा, हिरवी शाई किंवा लाल शाई. सगळ्यात अगोदर ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात म्हणजे गुरु किंवा शुक्रवार, तर वेळ जी आहे ती शक्यतो सकाळची किंवा सायंकाळची असावी. एकदम सकाळची नको, ब्रह्ममुहूर्तावरती केलं खरं तर अत्यंत उत्तम आहे, पण नऊच्या आतमध्ये करा आणि सायंकाळी करणार असेल तर पाचच्या पुढे करा. ठीक आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो उत्तर भाग असेल, जो उत्तर भाग किंवा जी उत्तर दिशा असेल त्या उत्तर दिशेला मुख करून बसायचं आहे. तुम्ही हॉलमध्ये बसलात तरीही चालेल, तुम्ही लिव्हिंग एरियामध्ये बसलात तरीही चालेल, तुम्ही गॅले गॅलरीमध्ये बसलात तरीही चालेल. फक्त आपलं जे तोंड आहे ते उत्तर दिशेला असलं पाहिजे. त्या दिशेला बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात अगोदर एक आसन घ्यायचं बसण्यासाठी. आसनावरती मस्त बसायचं, मन पूर्ण पॉझिटिव्ह करायचं, विचार पूर्ण पॉझिटिव्ह ठेवायचे. याच्यानंतर आपला जो उजवा हात आहे हा उजवा हात सगळ्यात अगोदर लक्षात ठेवा, उपायाला बसत असताना म्हणजे ही सेवा जी आहे ही रेमेडीज करत असताना सगळ्यात अगोदर आपला जो दोनही हात येथे स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही काहीतरी भाजी चिरले, काहीतरी काम केलं आणि त्याच्यानंतर बसलात, हात असेच अस्वच्छ आहेत तर लाभ होणार नाही. व्यवस्थित हँड वॉश करून हात वॉश करायचे, स्वच्छ पुसून घ्यायचे. त्याच्यानंतर काय करायचं, उजवा हात असा समोर पकडायचा, थोडंसं अत्तर घ्यायचं. ठीक आहे, थोडंसं अत्तर, तुम्हाला जे अत्तर आवडत असेल, ज्याचा सुगंध तुम्हाला तुम्हाला प्रिय असेल ते अत्तर घ्या. ते तुम्हाला या उंचवट्यावरती थोडंसं स्प्रेड करून असं चोळायचं. ठीक आहे, स्प्रेड करून तुम्हाला थोडंसं चोळायचं आहे. त्याच्यानंतर हे चोळलं, थोडंसं सुकलं की त्याच्यानंतर जो अंक सांगते तो अंक तुम्हाला बरोबर इथे लिहायचा आहे. बरोबर या ठिकाणी तुम्हाला हा अंक सात वेळा लिहायचा आहे. इथे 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 असं जेवढा एवढ्या ह्याच्यामध्ये जसं तुम्हाला मावेल तसं सात वेळा लिहायचं आहे. अंक आहे शून्य, बघा व्यवस्थित अंक आहे का, शून्य एक नऊ, शून्य एक नऊ, पुन्हा नऊ, शून्य एक नऊ नऊ. ठीक आहे, शून्य एक नऊ नऊ. आता हा अंक तुम्ही इथे सात वेळा लिहिला की त्याच्यानंतर हाताची मूठ अशी बंद करायची आणि तुम्ही ज्या इच्छेसाठी ही रेमडीज केलेली आहे तुम्हाला ती इच्छा पूर्ण झालेली आहे, ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं पूर्ण पॉझिटिव्हिटीने चित्र डोळ्याच्या समोर आणायचं आहे की हो, माझी खूप कठीण इच्छा होती किंवा माझ्या आयुष्यात हे खूप कठीण काम होतं पण ते पूर्ण झालं, किंवा माझी ही माझी ही इच्छा पूर्ण झाली, माझी माझ्या आयुष्यात मला नोकरी लागायची होती, मला खूप चांगली नोकरी भेटली, नोकरीचं ठिकाण खूप चांगलं आहे आणि मला पगारही खूप चांगला आहे. जर तुम्ही विवाहासाठी करत असाल, माझा विवाह जुळलेला आहे, खूप चांगली मुलगी मला भेटलेली आहे आणि आता लवकरच माझा विवाह संपन्न होणार आहे. प्रमोशनसाठी करत असाल तर मला प्रमोशन भेटलेलं आहे, मला वरती चांगलं एक पद पोस्ट भेटलेली आहे आणि तिथे पगारही चांगला आहे, मी खूप समाधानी आहे.
जी पण इच्छा असेल, आता कर्जासाठी केलंय तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की हो, माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे, खूप मोठं कर्ज होतं पण कर्जातून आता मला मला मुक्तता मिळालेली आहे, माझं संपूर्ण कर्ज जे आहे ते नील झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला शून्य एक नऊ नऊ शून्य एक नऊ नऊ हा अंक म्हणत राहायचा आहे. त्याच्यानंतर let's go करायचं, सोडून द्यायचं. घरामध्ये स्वयंपाक करताय, काहीतरी करताय, तेव्हा फक्त शून्य एक नऊ नऊ हा अंक मनात म्हणत राहायचा. जेव्हा वेळ मिळेल जेव्हा वेळ मिळेल शांत बसलेला असाल तेव्हा फक्त या नंबराचा जप करायचा. हे किती दिवस करायचं तर तुम्हाला मी सांगते अकरा दिवस, कमीत कमी अकरा दिवस आणि जास्तीत जास्त एकवीस दिवस. अकरा दिवसांच्या आत तुम्हाला मी सांगते की ज्यांच्या खूप छोट्या मोठ्या इच्छा असतील ना, ज्यांच्या खूपच छोट्या इच्छा आहेत तर त्या अकरा काय पाच दिवसांमध्येच पूर्ण होतील. पण ज्यांच्या खूपच मोठ्या इच्छा मोठ्या इच्छा असतील की ज्या पूर्ण व्हायला थोडासा वेळ लागेल त्यांना एकवीस दिवस तरी लागतीलच. या उपायाने बघा, या उपायाने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, इच्छित मनोकामना पूर्ण होतील. ही रेमेडी जी आहे ती मी स्वतः करून स्वतः अनुभवलेली आहे आणि आज मी तुमच्यासोबत ही शेअर करत आहे. खरं सांगते तुम्हाला, तुम्ही जेवढ्या पॉझिटिव्हिटीने हा उपाय कराल तितक्या लवकर तुम्हाला याचा लाभ व्हायला जाईल. फक्त आणि फक्त विश्वास महत्त्वाचा आहे. या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे, लिहायचं रोज आहे, दिवसभरात ते पुसलं तरीही चालेल, अगदी ते पुसू शकतं. फक्त एकदाच ही रेमेडी करायची आहे, सकाळी किंवा सायंकाळी. ज्या दिवसापासून सुरू करणार आहात त्या दिवसापासून सलग अकरा दिवस किंवा एकवीस दिवस एकच टायमिंग असावा, टाइम चेंज करायचा नाही, एकच टायमाला बसायचा आणि एकच टायमाला हा उपाय करायचा. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे. हा एंजल नंबर तुमचे नवग्रह शांत करेल. हा एंजल नंबर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत तुमच्या आयुष्यात अडलेली कामं पूर्ण करेल, तुम्हाला तो लकी साबित होईल. जे अकरा दिवस सतत तुम्ही याचा जप कराल अत्तरावरती, बघा हा उंचवटा शुक्राचा उंचवटा म्हटला जातो. आणि मी तुम्हाला शुक्रवार का म्हणते, कारण जेव्हा आपला शुक्र मजबूत होतो तेव्हा भौतिक सुख, समाधान, आनंद, सौंदर्यता सगळं आपल्याला प्राप्त होतं. जेव्हा शुक्रवारच्या दिवशी तुम्ही इथे हा उपाय कराल, शुक्राच्या उंचवट्यावर तुम्ही हा नंबर लिहाल, जो नंबरही खरं तर शुक्राशी आणि नवग्रहाशी निगडीत आहे. हा एक नंबर तुमचे नवग्रह स्थिर करेल, इच्छित मनोकामनाही पूर्ण करेल आणि तुमचा शुक्र ग्रहही मजबूत होईल. जेव्हा तुमचा शुक्र मजबूत होईल तेव्हा आयुष्यात तुम्हाला सगळं काही जे आहे ते भौतिक सुख ज्याला म्हणतो ते तुमच्या पदरात भरभरून येत राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.